मिरी रोडवर उसाचा ढिगारा, नागरिक संतप्त. रात्रीचा मोठा प्रकार, 5 टन ऊस रस्त्यावर कोसळला, शेवगावकरांचा संताप उफाळला. मिरी रोडवर रात्री मोठा अपघात टळला. शेवगाव शहरातील मिरी रोडवर सोमवारी 9 नोव्हेंबरच्या मध्यरात्री एक धक्कादायक प्रकार घडला. विनाक्रमांकाच्या जुगाड ट्रॅक्टरमधून तब्बल 4 ते 5 टन ऊस रस्त्यावर कोसळला. रात्रीची वेळ असल्याने कोणताही अपघात झाला नाही, ही मोठी दिलासादायक बाब आहे. आज सकाळी फिरायला गेलेल्या ॲडव्होकेट NK Garad यांना रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ऊस पडलेला दिसला. यामुळे त्या शेतकऱ्याचे हजारो रुपयांचे नुकसान झाले असून दिवसभर या रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांसाठी गंभीर अपघाताचा धोका निर्माण झाला होता. स्थानिक नागरिकांचा सवाल, या भोंगळ कारभाराला जबाबदार कोण? विना नंबरचा जुगाड ट्रॅक्टर, साखर कारखाना व्यवस्थापन की अशा बेकायदेशीर वाहतुकीकडे डोळेझाक करणारे RTO की शेवगाव पोलीस? मिरी रोड मार्गे हा जुगाड ट्रॅक्टर गंगामाई शुगर लिमिटेड या खाजगी कारखान्याकडे जात असल्याची माहिती मिळाली आहे. शहरातील लोकांनी अशा बेकायदेशीर वाहतुकीवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. अपघात टळला, पण जबाबदार कोण हा प्रश्न आता नागरिक विचारत आहेत. प्रतिनिधी अविनाश देशमुख, Star India 1, Shevgaon.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.